लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सहा मध्ये प्रचाराला वेग आला असून भाजप उमेदवारांनी पारंपरिक आणि सर्जनशील पद्धतीने निवडणुकीचा बिगुल फुंकला आहे. भाजपचे उमेदवार मनीष सुनील बागुल, चित्रा जगन्नाथ तांदळे, वाळू विश्वनाथ काकड आणि रोहिणी बापूशेठ पिंगळे यांनी मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी वेगळी वाट निवडली असून प्रचारासाठी पारंपरिक लोककला आणि पथनाट्यांचा प्रभावी वापर केला जात आहे. प्रभागातील विविध भागांमध्ये पारंपरिक लोककलाकार वासुदेव आपल्या सुरेल गीतांमधून मतदानाबाबत जनजागृती करत भाजपच्या समर्थनाचा संदेश देत आहेत. वर्षानुवर्षाची लोककलेची परंपरा जपत ते थेट जनतेशी संवाद साधताना दिसत आहे. या अनोख्या प्रचार पद्धतीला मतदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून तळागाळातील जनतेशी जोडणारा हा प्रयत्न कौतुकास्पद असल्याची भावना नागरिक व्यक्त करत आहेत. प्रचाराला मिळणारा सकारात्मक प्रतिसाद पाहता राजकीय वर्तुळात भाजपच्या ह्या चार उमेदवारांचा विजय जवळजवळ निश्चित मानला जात आहे. रोहित वाघ, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लावून बोटाला शाई, भक्कम होईल लोकशाही. नाशिक महानगरपालिका निवडणूकमध्ये अवश्य मतदान करा. मतदान गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच पर्यंत.
जबाबदार नागरिकत्वाची भूमिका बजावूया. कर मतदान सांगतय संविधान. नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस. चला तर मग मतदान करूया. नाशिक महानगरपालिकेच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.